भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी DSBचे संस्थापक दीपक भंडारी यांच्या निवासस्थानी 6 दिवसीय गणरायांचं आगमन झालं असून दीपक भंडारी यांच्या वतीने सर्वांच्या निरोगी आरोग्यासाठी गणरायाचरणी साकडं घालण्यात आलं आहे. या 6 दिवस चालणाऱ्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी, समाजसेवक, उद्योगपतींनी मोठी गर्दी केली होती. तसेच आलेल्या सर्व गणेश भक्तांचा दीपक भंडारे व भंडारी कुटुंबियांतर्फे स्वागत करत आभार मानण्यात आले.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशचा मी सचिव आहे. माझे नाव दीपक शंकर भंडारी. तरी कल्याणच्या आणि महाराष्ट्र आणि देशाच्या <clears throat> पूर्ण गणपतीचे आगमन झालेले आहे. तरी सगळ्यांची मनोकामना पूर्ण होऊ द्या, सगळ्यांना शुभेच्छा आणि सगळ्यांचं काय दुःख असेल, काय असेल तर पूर्णपणे बाप्पा तुमचे दूर करतील. आणि तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी आवाहन करेन का गणपती बाप्पा आलेले आहेत, आपल्या तुमच्या मनोकामना समना पूर्ण होतील. सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि तसेच माझ्यातर्फेही सगळ्यांना शुभेच्छा आहेत.